नमस्कार मैत्रिणींनो, मी उत्कर्षा तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या उत्कर्षा किचन कट्ट्यामध्ये. तर आज आपण अगदी एक नवीन प्रकार बघणार आहोत आणि याचे फायदेही खूप सारे आहेत आणि कोणालाही आवडेल. अगदी तुम्ही लहान मुलांनासुद्धा हे देऊ शकता. खूप पौष्टिक असा हा पदार्थ आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्त असं पालकाचं सूप. तर याला पालकाचं पाणी असंही म्हटलं जातं. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी बघा मी गॅसवर कढई तापत ठेवली, त्यामध्ये थोडं तेल घेतलं आहे. तेलामध्ये छान जिरं, मोहरी, लसूण आणि मिरचीची फोडणी द्यायची. जर तुम्ही लहान मुलांना देणार असणार तर मिरची अगदी अर्धी मिरची टाकली तरी चालणार आहे. फोडणी छान बसली की इथे बघा मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तर तो आपण यामध्ये आता घातला आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता टोमॅटो आपल्याला लवकर शिजवायचा आहे, तर त्यासाठी यामध्ये आपण थोडं मीठ घालणार आहोत. त्यानंतर हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि यावर झाकण ठेवून टोमॅटो छान हा शिजवून घेऊ. तर अर्ध्या ते 1 मिनिटानंतर आपण बघतोय आपला टोमॅटो छान असा नरम झाला आहे, म्हणजेच आपला हा पूर्णपणे शिजला आहे. तर इथे आपण एक पालकाच्या जुडीचा वापर केला आहे. तर तुम्ही पालकाचं प्रमाण कमी जास्त हे करू शकताय, पण तुम्ही जास्त प्रमाणात पालक जर घातला तर अतिशय उत्तम. तर इथे बघा मी पालक हा स्वच्छ धुवून घेतला आहे, त्यानंतर त्याला मस्त असा बारीक चिरून घेतला आहे, तर तो यामध्ये आपण आता घालतोय आणि या पालकाला आपण मस्त असा पूर्ण फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. खूप मस्त असं हे पालकाचं पाणी तयार होतं आणि पोळीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खायला खूप छान असं लागतं. तर हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यावर अर्ध्या मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत. तर अर्ध्या मिनिटानंतर आपण बघतोय आपल्या पालकाला बघा मस्त असं पाणी सुटलंय. आपण या टोमॅटोमध्ये आपण आधी मीठ घातलं होतं, त्यामुळे पालकालाही छान पाणी सुटलंय आपल्या आणि पालक आपला मस्त असा शिजला आहे. त्यानंतर आपल्याला इथे गरम पाणी लागणार आहे, तर त्यासाठी मी साईडला गरम पाणी हे करून घेतलं आहे. त्यामध्ये आता आपण गरम पाणी हे घालणार आहोत. तर गरम पाण्याचा वापर तुम्ही तुमच्या सोयीनुसार कमी जास्त हा करू शकताय. गरम पाणी घातल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घालताना लक्षात ठेवायचे, आपण आधीही यामध्ये मिठाचा वापर केला आहे, त्यामुळे बेतानेच यामध्ये मीठ हे घालायचं आहे. त्यानंतर आपण मस्त अशी वरतून आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर पेरणार आहोत. कोथिंबीरीने अजूनच जास्त छान चव ही आपल्या पालकाच्या पाण्याला येते.
तर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त अशी आपल्याला याची उकडीही काढून घ्यायची आहे. तर कोणी आजारी पेशंट असेल किंवा तुमच्या तोंडाची चव गेली असेल तर त्यावेळेस तुम्ही हे palkache pani नक्की करून बघा. आणि तुम्हाला आपली recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर याला मस्त 2 ते 3 मिनिट मस्त असं शिजू द्यायचं आहे आणि तयार आहे आपले palkache pani.